नमस्कार, तुम्ही नवीन सरकारी नोकरीत आहात का किंवा तुमच्या परिचयातील कोणाची निवड झाली आहे? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. परिवीक्षा कालावधीत प्रोबेशन पिरियड होणाऱ्या वेतन कपातीबाबत मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निकाल दिला आहे. चला जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण.
हा खटला सरकारी कर्मचाऱ्यांच्या परिवीक्षा प्रोबेशन कालावधी दरम्यान दिल्या जाणाऱ्या वेतनाच्या टक्केवारी आणि त्या आधारे होणाऱ्या वसुलीच्या वैधतेवर आधारित आहे. राज्य सरकारच्या एका परिपत्रकामुळे कर्मचाऱ्यांच्या हक्कांवर होणाऱ्या गदेला या याचिकेद्वारे आव्हान देण्यात आले होते.
हे प्रकरण वसीम अक्रम आणि इतर विरुद्ध मध्यप्रदेश राज्य असे आहे. मध्यप्रदेश उच्च न्यायालय, जबलपूर खंडपीठमध्ये दाखल होते दोन हजार एकवीसमध्ये. माननीय न्यायमूर्ती विवेक रशिया आणि माननीय न्यायमूर्ती दीपक खोत यांनी सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला निकाल दिला आहे.
वादाचा मुख्य मुद्दा, कोर इश्यू. मध्य प्रदेश सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने जी ए डी बारा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी एक परिपत्रक काढले होते. या परिपत्रकानुसार नवीन नियुक्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या तीन वर्षांच्या परिवीक्षा प्रोबेशन कालावधीत पूर्ण पगार न देता पहिल्या वर्षी सत्तर टक्के, दुसऱ्या वर्षी ऐंशी टक्के आणि तिसऱ्या वर्षी नव्वद टक्के वेतन देण्याची तरतूद होती. या आधारावर अनेक कर्मचाऱ्यांच्या पगारातून वसुली रिकव्हरी करण्याचे आदेश जिल्हा न्यायालयांनी दिले होते, ज्याला कर्मचाऱ्यांनी आव्हान दिले. याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. याचिकाकर्त्यांना सुरुवातीला पूर्ण वेतन श्रेणीनुसार पगार दिला गेला होता आणि नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात आले होते. परिवीक्षा कालावधीतही कर्मचारी नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणेच पूर्ण काम करत होते. त्यामुळे कमी पगार देणे अन्यायकारक आहे. सदर परिपत्रक या न्यायालयाच्या समन्वय खंडपीठासमोर मध्यप्रदेश राज्य आणि इतर विरुद्ध दिल्लीराज भिलाला दोन हजार चोवीस या प्रकरणात विचारात आले होते. या न्यायालयाने ते परिपत्रक प्रत्यक्षतः रद्द केले आहे, कारण जेव्हा या कर्मचाऱ्यांकडून नियमित काम घेतले जात होते, तेव्हा तीन वर्षांच्या परिवीक्षा कालावधीत तीन टप्प्यात कमी पगार देण्यामागे कोणताही तर्क आढळला नाही. नंतर इंदोर महानगरपालिका विरुद्ध विनीता तिवारी आणि इतर दोन हजार पंचवीस या प्रकरणात रिट अपील फेटाळून लावताना वरील आदेशाचे पालन करण्यात आले आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ वकील श्री कैलासचंद्र घिल्डियाल आणि इतरांनी खालील मुद्दे मांडले. अवैध वसुली. राज्य सरकारने बारा बारा दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकाचा आधार घेऊन कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारातून जी वसुली सुरू केली आहे, ती पूर्णपणे चुकीची आहे.
नियमित कामाचा मोबदला. याचिकाकर्त्यांना सुरुवातीला पूर्ण वेतन श्रेणीनुसार पगार दिला गेला होता आणि नंतर त्यांना सेवेत कायम, रेग्युलराईज करण्यात आले होते. वेतन कपातीचा अन्याय. काही याचिकाकर्त्यांना पहिल्या तीन वर्षात अनुक्रमे सत्तर टक्के, ऐंशी टक्के आणि नव्वद टक्के असा कमी पगार दिला गेला, जो त्यांच्या कामाच्या स्वरूपाच्या तुलनेत अन्यायकारक होता. अगोदरचे निकाल. याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयाच्या आधीच्या निकालांचा, उदाहरण दिल्ली राज भिलाला आणि विनीता तिवारी केसचा संदर्भ देऊन ही वसुली थांबवण्याची मागणी केली.
शासकीय अधिवक्ता श्री पियुष जैन यांनी सरकारची बाजू मांडली. परिपत्रकाचे पालन. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने बारा बारा दोन हजार एकोणीस रोजी एक धोरणात्मक परिपत्रक जारी केले होते, ज्याचे पालन करणे जिल्हा न्यायालयांना बंधनकारक होते. परिवीक्षा कालावधीची अट. या धोरणानुसार ज्या पदांसाठी लोकसेवा आयोग परीक्षा घेत नाही, अशा पदांवरील कर्मचाऱ्यांना परिवीक्षा, प्रोबेशन कालावधीत पूर्ण पगार न देता टप्प्याटप्प्याने सत्तर, ऐंशी, नव्वद वेतन देण्याची तरतूद होती. वसुलीचे समर्थन. नियमापेक्षा जास्त पगार दिला गेल्याचे निदर्शनास आल्यानंतर सरकारी तिजोरीचे नुकसान टाळण्यासाठी ही वसुली कायदेशीररित्या सुरू करण्यात आली होती.
कोर्टाचा निर्णय. माननीय न्यायमूर्ती विवेक रशिया आणि दीपक खोत यांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर खालीलप्रमाणे ऐतिहासिक निर्णय दिला. परिपत्रक अवैध ठरवले. कोर्टाने स्पष्ट केले की परिवीक्षा कालावधीत कर्मचाऱ्यांकडून नियमित काम घेतले जात असताना त्यांना कमी पगार देण्यामागे कोणताही तर्क किंवा लॉजिक नाही. समान कामासाठी समान वेतन. जर एखाद्या कर्मचाऱ्याची नियुक्ती योग्य प्रक्रियेद्वारे झाली असेल, तर तो समान कामासाठी समान वेतन या तत्वानुसार पूर्ण पगार मिळवण्यास पात्र आहे. भेदभाव संपुष्टात. एमपीपीएससीद्वारे नियुक्त कर्मचारी आणि इतर संस्थांद्वारे नियुक्त कर्मचारी यांच्यात वेतनावरून भेदभाव करणे हे अवाजवी आहे आणि असे दोन वर्ग तयार करणे घटनाबाह्य आहे. अंतिम आदेश. एक. सरकारचे ते वादग्रस्त परिपत्रक आणि वसुलीचे सर्व आदेश रद्द, क्वॅश करण्यात आले आहेत. दोन. ज्या कर्मचाऱ्यांकडून वसुली करण्यात आली आहे ती रक्कम त्यांना परत करावी. तीन. ज्या याचिकाकर्त्यांना परिवीक्षा कालावधीत कमी पगार मिळाला होता, त्यांना उर्वरित हंड्रेड पर्सेंट पगार फरक देण्यात यावा.
तर मित्रांनो, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा हा निकाल स्पष्ट करतो की परिवीक्षा कालावधी, प्रोबेशन पिरियड हा कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी असतो, त्यांच्या हक्काचा पगार कापण्यासाठी नाही. समान कामासाठी समान वेतन हा केवळ एक नियम नसून तो प्रत्येक कर्मचाऱ्याचा घटनात्मक अधिकार आहे, हे या निकालाने पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. समान कामासाठी समान वेतन हे तत्व. या निकालाचा सर्वात मोठा फायदा महाराष्ट्रातील शिक्षकांना असा होऊ शकतो की कोर्टाने यात equal pay for equal work, समान कामासाठी समान वेतन या घटनात्मक तत्वाचा पुनरुच्चार केला आहे. कोर्टाने स्पष्ट म्हटले आहे की जर एखादा कर्मचारी पूर्ण वेळ काम करत असेल, तर त्याला परिवीक्षाधीन कालावधीच्या नावाखाली कमी पगार देणे हे अन्यायाचे आणि तर्कहीन आहे. धन्यवाद.